नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातली माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी व्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल कास्टसाठी राहील. सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर प्रेससाठी पाच ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर आराम खुर्चीसाठी दहा ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चौतीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मग आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय श्रावण भोंडे साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ दे यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता तीन पल्ला लोखंडी कपाटसाठी राहील.
सलीम मंसुरी, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार एकशे पंच्याण्णव, राहणार राजूर कॉलनी, तीन पल्ला लोखंडी कपाटचे पहिले विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. प्रियंका कळसकर, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकोणऐंशी, राहणार सैदाबाद, चार बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. वैभव अरुण बोंडे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चारशे सदुसष्ट, राहणार मार्डी, तीन बाय सहा बेडचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. अनंता जुनगडे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार आठशे दहा, राहणार राजूर कॉलनी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. अदनान खात, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे बासष्ट, राहणार वणी, टी टेबल काचचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. सहाव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. गोसाई मडावी, ग्राहक क्रमांक अठ्ठेचाळीस हजार एकशे बेचाळीस, राहणार दहेली जुन जुनी, रोलिंग चेअरचे पहिले विजेते.
संभव बंडूजी तुरारे, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार तीनशे दहा, राहणार भटाडी, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. विठ्ठल भानरकर, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार नव्वद, राहणार साखरखेडा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. मयुरी विजय कोमचाडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे नऊ, राहणार देवाडा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. आठव्या क्रमांकावर प्रेससाठी पाच ग्राहक विजेते होतील. श्रद्धा शत्रुघ्न चौधरी, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार चारशे बहात्तर, राहणार कवडापूर, प्रेसचे पहिले विजेते. महेश केशव आत्राम, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार नऊशे सात, राहणार सुर्ला, प्रेसचे दुसरे विजेते. भूषण चंद्रकिरण आत्राम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार पाचशे एकतीस, राहणार मच्छिंद्रा, प्रेसचे तिसरे विजेते. रोनक प्रशांत बोबडे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, राहणार मजरा, प्रेसचे चौथे विजेते.
मंदा अजय मसराम, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, राहणार वाघेडा, प्रेसचे पाचवे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. नवव्या क्रमांकावर खुर्ची दोन नगसाठी दहा ग्राहक विजेते होतील. पूजाताई गणेशराव ठाकरे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे चौवेचाळीस, राहणार टेंबा, खुर्ची दोन नगचे पहिले विजेते. मनीषा बलकी, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे ऐंशी, राहणार महागाव, रो खुर्ची दोन नगचे दुसरे विजेते. कल्पना बोढाडले, ग्राहक क्रमांक त्रेपन्न त्रेपन्न हजार सातशे एकोणऐंशी, राहणार झोला, खुर्ची दोन नगचे तिसरे विजेते. सुपला नामदेव ठाकरे, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार सत्तावीस, राहणार टाकळी, खुर्ची दोन नगचे चौथे विजेते. मीना किशोर वरनगट्टीवार, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार तीनशे अठ्ठेचाळीस, राहणार टेंभुर्डा, खुर्ची दोन नगचे पाचवे विजेते. भावना खडसे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सातशे एक्क्याण्णव, राहणार कोलगाव, खुर्ची दोन नगचे सहावे विजेते.
संतोष गणपत घुगुल, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकोणसत्तर, राहणार परसोडा, खुर्ची दोन नगचे सातवे विजेते. सपना आकाश उईके, ग्राहक क्रमांक एकोणपन्नास हजार चौदा, राहणार परसोडा, खुर्ची दोन नगचे आठवे विजेते. सुषमा देशकर, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे बत्तीस, राहणार बाबूपेठ, खुर्ची दोन नगचे नववे विजेते. कविता दीपक कोडापे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार नऊशे एक्क्याण्णव, राहणार साखरा, खुर्ची दोन नगचे दहावे विजेते. जोरदार टाळ्या होऊ दे यांच्यासाठी. दहाव्या क्रमांकावर आराम खुर्चीसाठी दहा ग्राहक विजेते होते. साक्षी बालाजी ढवस, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार चौसष्ट, राहणार नागलोन, आराम खुर्चीचे पहिले विजेते. सुनीता प्रमोद गारघाटे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार आठशे पंच्याण्णव, राहणार पठारपूर, आराम खुर्चीचे दुसरे विजेते. हनी मनोज जैन, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार त्रेचाळीस, राहणार जोरा, आराम खुर्चीचे तिसरे विजेते.
अमोल गजानन गानफाडे, ग्राहक क्रमांक सत्तेचाळीस हजार तीनशे अठ्ठावन्न, राहणार चिकणी, आराम खुर्चीचे चौथे विजेते. मनोज टोंगे, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार सातशे नव्वद, राहणार दहेगाव घोणसा, आराम खुर्चीचे पाचवे विजेते. सनी राजमलवार, ग्राहक क्रमांक एकावन्न हजार तीनशे एकोणवीस, राहणार राजूर, आराम खुर्चीचे सहावे विजेते. देव्यांशी संतोष घुगुल, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार चौऱ्याहत्तर, राहणार परसोडा, आराम खुर्चीचे सातवे विजेते. सूर्यभान शामराव टेकाम, ग्राहक क्रमांक त्रेपन्न हजार एकतीस, राहणार मारडा, आराम खुर्चीचे आठवे विजेते. सुधाकर नीलकंठ हरबडे, ग्राहक क्रमांक छेचाळीस हजार सहाशे त्र्याहत्तर, राहणार मारडा, आराम खुर्चीचे नववे विजेते. वैष्णवी सुनील पोतराजे, ग्राहक क्रमांक चौपन्न हजार सात चारशे अडतीस, राहणार सिंधी, आराम खुर्चीचे दहावे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
अशा प्रकारे आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारला पर्व तेरावे मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण चौतीस ग्राहक विजेते झालेले आहेत व आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा ड्रॉ हा पर्व तेरावे मधील आहे, रविवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी. धन्यवाद.